नमस्कार मंडळी, कशा सर्वजण? पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत करतो मी आपल्या YouTube चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, आज कसलीच फालतूगिरी नाही, कसलीच पानसटगिरी नाही आणि तुमचा वेळ वाया जाणार नाही मित्रांनो. आज तुमच्या देखील आणि माझ्या देखील फायद्याचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, काय फायद्याचा आहे ते तुम्हाला लगेच कळून जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितच आहे की मी YouTuber आहे. मला मी YouTuber आहे तर मला भरपूर सारे लोक विचारतात, गावात जाओ कुठे सुद्धा जाओ, की तुझं तर YouTube वरती चॅनल आहे तर मग तुला YouTube वरून पैसे खरंच येतात का, किंवा तुझं एखादं पेमेंट पडलं का, असे भरपूर काही प्रश्न विचारतात. आणि एका सरांनी सुद्धा मला फोन करून विचारता की भैया तुझं YouTuber म्हणजे तू YouTube वरती व्हिडिओ काढतो, तुला एखादं पेमेंट पडलं का किंवा पैसे पडत आहेत की नाही, असं फोनवरती आम्ही बोललो. तर मित्रांनो, ते सर मला हे सुद्धा म्हणले की तू तुझे व्हिडिओ तुझ्या मनोरंजनासाठी काढतो किंवा तुला व्हिडिओ काढण्याचा शौक आहे असं म्हणले, किंवा तू पैशासाठी काढत असतो. तसं तर मला व्हिडिओ काढण्याचा शौक देखील आहे आणि YouTube वरून पैसे सुद्धा येतात, त्याच्यासाठी सुद्धा मी काढत असतो. एक तर माझे लोकांसोबत पहिचान सुद्धा होती आणि त्याच नंतर मला YouTube वरून पैसे सुद्धा येतात आणि मला व्हिडिओ काढण्याचा शौक माझा पूर्ण सुद्धा होता मित्रांनो. तर हे झालं माझं माझं. तर आता आपल्याला महत्वाचं आणि मुद्द्याचं बोलायचं आहे. मुद्दा हे मित्रांनो की YouTube वरून खरंच पैसे येतात का? हो मित्रांनो, YouTube वरून खरंच पैसे येतात. मात्र तुम्ही देखील कमवू शकता का? हो, तुम्ही देखील कमवू शकता. आणि तुम्ही आता म्हणसाल तर YouTube वरून पैसे कमवायचे म्हणजे याला काही शिक्षणाची अट आहे का, किंवा डिग्रीची अट आहे का, किंवा वयाची अट आहे का? तर मित्रांनो, याला वयाची आणि शिक्षणाची कशाचीच अट नाही. अंगुठी बहादूर देखील याच्यावरून पैसे कमवू शकतो आणि अंगुठी बहादूर कमवले सुद्धा याच्यावरून YouTube वरून पैसे. तर YouTube वरून कसे पैसे कमवायचे ते सांगतो मित्रांनो. तर YouTube वरून पैसे कमवायचे असतील तर तुम्हाला व्हिडिओ बनवावे लागतील आणि व्हिडिओ बनवायचे म्हणजे तुम्हाला मुद्दा माहित नाही काय नाही, तर तुम्ही म्हणसाल एखादा मुद्दा लागेल आपल्याला काहीतरी काढायचा. तर मित्रांनो, याला मुद्द्याची काहीच गरज नाही. तुम्हाला जर गाणे येत असतील किंवा डॅन्सिंग येत असेल किंवा काही बी काही बी येत असेल मित्रांनो, तुम्हाला ते दाखवायचं म्हणजे स्वयंपाक असो, म्हणजे ते काय म्हणतात त्याला कुकिंग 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 येत असेल. तर मित्रांनो, तुम्हाला जर YouTube वरून पैसे कमवायचे असतील तर तुमच्या अंगी एखादी कला असणं आवश्यक आहे आणि प्रत्येकाच्या अंगी एखादी ना एखादी कला असते. तर मित्रांनो, कला म्हणजे काय सांगतो, तुम्हाला नाचता येत असेल, गाता येत असेल, म्हणजेच गाणं म्हणता येत असेल, त्याच नंतर मित्रांनो तुम्हाला रांगोळी काढता येत असेल, स्वयंपाक करता येत असेल आणि दुसरं म्हणजे भजन कीर्तन करता येत असेल आणि भरपूर काय कला आहेत मित्रांनो. तर आणि दुसरं म्हणजे की तुम्हाला शेळी पालनबद्दल माहिती असेल, कोंबडी पालनबद्दल माहिती असेल, गाय पालनबद्दल माहिती असेल, त्याच नंतर म्हशी पालनबद्दल बद्दल माहिती असेल तर ते सुद्धा तुम्ही सांगू शकता आणि हे देखील एक कलाच आहे. आणि दुसरं म्हणजे मित्रांनो, आता मी जे सांगत आहे तुम्हाला ही देखील एक कलाच आहे. म्हणजे मी तुम्हाला ज्ञान देत आहे तर हे ज्ञान नाही, फक्त आणि फक्त एक कला आहे आणि जी मी तुम्हाला सांगायलो. तर मित्रांनो, ही कला तुमच्या माहितीची आणि फायद्याची आहे, तर त्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, तुम्हाला मी एवढं सांगून सुद्धा तुम्हाला काहीच येत नसेल, म्हणजे तुम्हाला मी गायाचं गाणं गायचं सांगितलं, डान्स करायचं सांगितलं, भजन करायचं सांगितलं आणि रेसिपी करायला सांगितली, रांगोळी काढायला सांगितली, ऑनलाईन कला सांगितली, हे काहीच येत नसेल मित्रांनो तर राहिलेली कला मी तुम्हाला सांगून टाकतो. तुम्हाला अंगुठा देत म्हणजे ती सही देता येत नसेल, काकाकी वाचता येत नसेल, एबीसीडी वाचता येत नसेल तरी सुद्धा तुम्ही YouTube वरून पैसे कमवू शकता. आता राहिलेली कला मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, ती कला आहे वैयक्तिक ब्लॉग. वैयक्तिक ब्लॉग कसा काढायचा ते सांगतो मित्रांनो. आज आईनं काय खायला केलं ते सांगायचं, त्याचनंतर आज आम्ही शेतात गेलो, त्याचनंतर आज आम्ही विहिरीत पावलो, त्याचनंतर आणि बाजारात गेलो, बुटा आणले, त्यानंतर मोबाईल घेतला, गाडी घेतली, आणखीन बरेच काही आहेत मित्रांनो. शेजाऱ्यांना भांडण केलं, पारावर कोणता तरी महाराज आला आणि त्यांना कीर्तन केलं, आज गेलो इकडे तिकडे फिरायला, आज गेलो गार्डन मध्ये, हे असे भरपूर काही वैयक्तिक ब्लॉग आहेत मित्रांनो, ते करून सुद्धा तुम्ही YouTube वरून पैसे कमवू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला मी एवढं काही सांगितलेलं आहे, एवढं सर्व काही सांगितलं, जसे आता मी जेवढे पण टॉपिक सांगितले, जेवढे पण कला सांगितल्या ते सर्व करून तुम्हाला एक करावं लागेल, व्हिडिओ शूट करावा लागेल. जसे की कोणताही असो, मी तुम्हाला सांगितलेले तर भरपूर काही, तर ते व्हिडिओ शूट करायचे आणि टाकायचे YouTube वरती. आणि मित्रांनो, तर त्याच्यातून सुद्धा तुम्हाला व्ह्यूज येत नसतील तर चार पाच याचे टाकून बघायचे, चार पाच त्याचे टाकून बघायचे, चार पाच भजन कीर्तन असे भरपूर काही टाकून बघायचे, ज्यामध्ये तुम्हाला सर्वात जास्त व्ह्यूज येत आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला रिस्पॉन्स जास्त येत आहे, ते म्हणजे ते टॉपिक पकडायचा, ते मुद्दा पकडायचा, त्यावरती व्हिडिओ काढायचे आणि नंतर तुम्ही त्यामध्ये म्हणजे ती कला तुमच्या अंगी बरोबरपैकी आहे आणि ती कला नसली तरी सुद्धा ती लोकांना आवडत आहे, तर मग ती कला करायची, YouTube वरती व्हिडिओ काढायचे, अपलोड करायचे आणि YouTube वरून पैसे कमवायचे. तर मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे YouTube वरून पैसे कमवू शकता. तर व्हिडिओ जर तुम्हाला माझा आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी इम्प्रेस करा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी जातो जेवण करायला. थांबा थांबा मित्रांनो, एक गोष्ट सांगायची राहिली, ती म्हणजे आता मी जेवढं पण तुम्हाला काही सांगितलेलं आहे ते तिळभर सुद्धा खोटं नाही, सर्व काही खरं आहे. ज्यांना कोणाला करायचं असेल त्यांनी करू शकता आणि पैसे कमवू शकता, आणि ज्यांना करायचं नसेल त्यांनी नका करू, मला काहीही घेणं देणं नाही, सांगणं माझं काम आहे.